आज आपण शेंगदाणे आणि गुळाची पोळी करणार आहोत. आवडली तर नक्की लाईक करा. नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण थंडी स्पेशल रेसिपी करणार आहोत. थंडीतून आपल्या शरीराला उष्णता मिळणारे पदार्थ किंवा ऊब मिळणारे पदार्थ खूपच गरजेचे असतात. त्याच्यासाठी आज आपण शेंगदाणे आणि गुळाची पोळी करणार आहोत. शेंगदाणे आणि गूळ हे आपल्या शरीरासाठी फारच चांगले आहेत. त्याबरोबर त्याच्यामध्ये आपण सफेदवाले तीळ पण घालणार आहोत. सफेदवाले तीळ आहेत ते शरीरासाठी, आपल्या हाडांसाठी खूपच फायदेशीर आहेत. ही पोळी आहे ती तुम्ही मुलांना टिफिनसाठी पण देऊ शकता किंवा तुम्ही प्रवासाला जाणार असाल तर प्रवासात पण नेऊ शकता, जास्त दिवस टिकते. तर ही शेंगदाण्याची पोळी तुम्ही म्हणाल की हिवाळ्यातच खाल्ली पाहिजे का, तर नाही. तुम्ही कुठे प्रवासाला जाणार असाल किंवा पिकनिकला जाणार असाल तर तुम्ही ही शेंगदाण्याची पोळी बनवून घेऊन जाऊ शकता. ती चांगली आठ ते दहा दिवस चांगली व्यवस्थित राहते. जर तुम्ही शेंगदाणे चांगले भाजले तर तुमच्या पोळीला असा खवटसारखा सुवास येणार नाही, दिवस टिकेल. म्हणून शेंगदाणे आहेत ते आपल्याला चांगले भाजायचे आहेत. पण जर का तुमचे शेंगदाणे जास्त भाजले गेले तर पोळी आहे तिचा कलर पण चेंज होईल आणि खायला पण एवढी टेस्टी लागणार नाही. तीळ आहेत ना ते पण आपल्याला चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. त्याबरोबर तीळ आहेत ना ते एकदम पण खरपूस भाजायच्या नादामध्ये जर तुम्ही करपून टाकले तर तुमच्या पोळीला कडवस असा टेस्ट येईल. म्हणून ही काळजी घ्यायची आहे आणि शेंगदाणे आणि तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेंगदाण्याची पोळी बनवण्यासाठी इथे मी एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनी प्रमाण बोललात तर दीडशे ग्राम आहेत. आणि अर्धा कप तीळ घेतलेले आहेत. सफेदवाले तीळ असतात ना ते घेतलेले आहेत. वजनी प्रमाण बोललात तर साठ ग्रॅम आहेत. दोन कप गूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाण बोललात तर दीडशे ग्राम आहे. सर्वप्रथम शेंगदाणे आहेत ते लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की एक कप शेंगदाणे घालायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि शेंगदाणे हे आपल्याला सतत मिक्स करत चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आहेत ते करपवायचे नाहीत पण चांगले भाजायचे आहेत. जेवढे तुम्ही चांगले भाजणार ना तेवढी खमंग अशी पोळीला टेस्ट येणार आहे. म्हणून सतत मिक्स करत याला आपल्याला भाजून घ्यायचे. शेंगदाणे काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये आपण सफेदवाले तीळ आहेत साठ ग्रॅम ते भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि तीळ पण आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. सतत मिक्स करायचे. सतत जर मिक्स केले नाही तर तुमचे तीळ आहेत ते करपून जातील. तीळ पण आपले चांगले तडतड तडतड असे उडू लागलेले आहेत, त्यांना काढून घ्यायचे. आपले शेंगदाणे ते भाजून पण मी घेतलेले आहेत आणि सोलून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सालासकट पण याचा वापर करू शकता. आपले तीळ पण भाजून झालेले आहेत. सुरुवातीला आपण शेंगदाणे आहेत ना ते चालू बंद चालू बंद मध्ये बारीक करून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला तीळ आणि गूळ घालून परत आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घालणार आहे आणि दोन तीन पिंच असं जायफळ घालणार आहे. कोणताही तुम्ही गुळाचा पदार्थ केला ना तर जायफळ घालायचं, चांगला स्वाद येतो आणि चांगला सुवास पण येतो. आणि जायफळ आहे ते आपल्या पोटासाठी खूप उपयोगी पण आहे. मिक्सर चालू बंद करून शेंगदाणे वाटून घ्यायचे.
आपले शेंगदाणे बारीक झाले, त्याला काढून घ्यायचे आणि थोडे तीळ गूळ थोडं असं मिक्स करत आणि हे शेंगदाण्याचं कूट मिक्स करत असं आपल्याला वाटून घ्यायचे. याच्यामध्येच मी वेलची पावडर आणि जायफळ पावडर पण घातलेली आहे. बघू शकता तुम्ही, असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकदम फरफरीत ठेवायचं नाही, थोडंसं असं मिळून जुळून येईल ना तोपर्यंत आपल्याला चालूबनमध्ये करून वाटून घ्यायचं. आपलं मिश्रण आहे ते सर्व वाटून झालेलं आहे. मी इथे दीडशे ग्राम शेंगदाणे आणि साठ ग्राम तीळ घेतले होते. असं आपले दोनशे ग्रामपेक्षा थोडंसं जरा जास्त झाले, त्याला मी दीडशे ग्राम गूळ वापरलेला आहे. पण तुम्हाला जर जास्तच गोड पाहिजे असेल तर तुम्ही इथे दोनशे ग्राम पण गूळ वापरू शकता. आणि ह्याला आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण थोडं थोडं वाटलेलं आहे. जायफळ पावडर, वेलची पावडर घातलेली आहे, तर आपल्याला एकजीव असं करून घ्यायचं आहे आणि हाताने चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. पीठ आहे ते चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून जसं आपण चपातीला भिजवतो ना त्याच्यापेक्षा थोडं घट्ट असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ आपलं घट्ट असं मळून झालेलं आहे, त्याला एक दहा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एक दहा मिनिटानंतर एक चमचा तेल घालायचं आणि पीठ आहे ते आपल्याला एक सात ते आठ मिनटं मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. पीठ मी हे चांगलं पाच ते सात मिनटं चांगलं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. पीठ जास्त मऊ पण करायचं नाही आहे आणि जास्त घट्ट पण करायचं नाही आहे. आपण इथे पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. पोळी लाटण्यासाठी इथे गव्हाचं पीठ लावायला घेतलेलं आहे. आपलं हे सारण पोळपाट लाटण्याला थोडंसं आपलं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जर ते ओलसर असेल तर सुकल्या जाईल. आणि पोळीला लावण्यासाठी इथे तेल घेतलेलं आहे. ते तूप पण घेऊ शकता, पण जर तुम्हाला पोळ्या ठेवायच्या असेल तर तेलच लावायचं, नाहीतर मग तूप लावलं ना तर तुपाचा सुवास येतो. जेवढी तुम्हाला पोळी मोठी करायची असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे पिठाची गोळी घ्यायची आहे. एक लिंबा एवढी मी गोळी घेतलेली आहे. ही वाटी करताना असं साईडनी पातळ करायची आणि मध्ये अशी जाड करायची, म्हणजे आपली भरलेलं सारण आहे ना ते फुटत नाही. मग त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण आपलं हे सारण भरणार आहोत. तुम्ही ह्या सारणाचा गोळा करून भरलात तरी पण चालेल, पण गोळा घट्ट गोळा करून भरलात ना तर मग लाटताना ती पोळी आपली फाटणार, म्हणून असं थोडंसं साधारण असं कुसकं गोळा करून भरायचा किंवा असंच आपल्याला भरायचं सारण. पीठ लावून घ्यायचं गोळीला आणि गोळी आपल्याला सर्व साईडने अशी व्यवस्थित अशी प्रेस करायची, जेणेकरून आतमध्ये आपण सारण भरलेलं आहे ना ते सर्व पोळीला व्यवस्थित असं लागेल. आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचे. जेव्हा तुम्ही पोळी लाटायला घेणार ना तेव्हाच आपला तवा आहे तो गरम करायला ठेवायचा. तुम्हाला वाटलं आपली पोळी खाली चिकटते पोळपाटला तर तुम्ही पीठ लावायचं. साईडच्या कडा आहेत ना त्या पहिल्या लाटून घ्यायच्या.
बघू शकता तुम्ही आपल्या पोळीला पूर्ण सर्व साईडने असं आपलं सारण आहे ते लागलेलं आहे. तव्याला थोडंसं आपण तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपली पोळी आहे ती चिटकणार नाही. नाही तर पोळी घालायची, गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि पोळी आपल्याला शेकून घ्यायची. आपली पहिली पोळी शेकते तोपर्यंत आपण दुसरी गोळी आहे ती तयार करायची. साईडने पहिली अशी गो पातळ करायची, मध्ये जरा जाडसर ठेवायची. याला आपल्याला साईडने असं थोडं तेल सोडायचं, तिला पलटी करायची. साधारण असा गोल करून घ्यायचा आणि आपल्याला आपल्या पारीमध्ये ठेवून द्यायचं आहे. गॅस बारीक करायची आणि पोळीच्या चांगल्या कडा आहेत त्या व्यवस्थित अशा आपण शेकून घ्यायच्या. दोन्ही साईडने चांगली शेकली की तिला काढून घ्यायची आणि दुसरी पोळी घालायची. तर साईडने तेल सोडायचं आणि तिला पलटी करायची. आपण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे ना, म्हणून ते तुम्हाला असे लालसर अशा दिसतात. तिला सारण आहे ना शेंगदाण्या तिळाचं, ते चांगलं बारीक वाटायचं, तिला काढून घ्यायची. आणि पोळपाटाची खालची बाजू आहे ना ती वर करायची आणि वरची बाजू आहे ती खाली करायची.
गॅस कमी जास्त करत पोळी आहे ती आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तुम्हाला वाटलं आपली पोळी चांगली बरोबर शेकत नाही तर थोडासा गॅस मोठा करायचा. वाटलं आपली आता पोळी करपत आलेली आहे तर गॅस बारीक करायचा. अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. पोळ्या बनवून झाल्या ना की एकावर एक टाकायच्या नाही, त्यांना अशा साईडला अशा ठेवून द्यायच्या, म्हणजे त्याच्यामधली वाफ आहे ना ती निघून जाते. एकावर एक टाकल्या तर त्याच्यावरती वाफ पकडते आणि मग त्या शेदिवल्यासारख्या पाण्यासारख्या होतात. आणि तुम्हाला जर जास्त दिवस टिकवायच्या असतील तर तुम्ही अशा जाळीवर अशा सुट्या सुट्या ठेवून द्यायच्या. आणि जेवढी पोळी तुम्ही खरपूस भाजणार ना तेवढी ती पोळी आहे ती चांगली लागणार आहे. पोळ्या जर जास्त दिवस टिकवायच्या असतील तर चांगली थंड केल्याच्या नंतर आपण ह्याला भरून ठेवायच्या आहेत. आजच्या जर तुम्हाला ह्या पोळ्या आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.